2008 पासून सुरू झालेली भारतीय प्रीमियर लीग म्हणजेच IPLचं हे 18वं वर्ष. IPLचं विजेतेपद मिळवण्यासाठी 10 संघांमध्ये जवळपास 2 महिने हा रणसंग्राम चाललेला असतो. जगातले उत्तम क्रिकेटपटू यामध्ये सहभागी होतात. अशा या 18 वर्षांमध्ये केवळ 2 संघांचा दबदबा या लीगमध्ये आपल्याला तुलनेने जास्त दिसून येत होता. ते 2 संघ म्हणजे चेन्नई सुपर किंग्स व मुंबई इंडियन्स. गेल्या 18 वर्षात प्रत्येकी 5 वेळा या 2 संघांनी विजेतेपद पटकावले, परंतु गेल्या काही वर्षांपासून या दोन्ही संघांचं वर्चस्व आपल्याला कमी होताना दिसतंय. त्यातच यावर्षी हे दोन्ही संघ पिछाडीवर दिसतायत. 22 मार्च 2025 पासून सुरू झालेल्या या लीगमध्ये या दोन संघांचे आतापर्यंत प्रत्येकी 5 सामने झाले आहेत, परंतु दोन्ही संघ त्यापैकी केवळ एकाच सामन्यात विजय मिळवू शकले आहेत. मग या संघाच्या अपयशामागं काही महत्त्वाची कारणं आहेत. ती कारणं काय आहेत हे जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी निकिता पाटील, व्यक्त व्हा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. संघाच्या अपयशामागं संघ निवड आणि संघ नियोजन ही सर्वात महत्त्वाची कारणं असतात. IPLच्या लिलावामध्ये योग्य खेळाडूंची निवड न केल्यामुळं हे संघ एक मजबूत संघ बनण्यास अक्षम ठरले आहेत असंच आपल्याला म्हणावं लागेल. कारण चांगले फलंदाज व गोलंदाज नसल्यामुळे हे दोन्ही संघ कमकुवत असल्याचे भासतात. त्याचप्रमाणे संघाचं नेतृत्व नवीन खेळाडूंकडे सोपवलं गेलंय, जसं की मुंबई संघाचं नेतृत्व हार्दिक पांड्याकडे व चेन्नई संघाचं नेतृत्व ruturaj gaikwad कडे. अनुभवाच्या कमतरतेमुळे हे नवीन खेळाडू संघाला एक सक्षम नेतृत्व प्रदान करू शकत नाहीत असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. त्याचप्रमाणे सामन्यांमध्ये दोन्ही संघांच्या रणनीतीमध्ये देखील चुका झालेल्या दिसून येत आहेत. दोन्ही संघांचा फलंदाजी क्रम वेळोवेळी बदललेला दिसतोय. यशस्वी रीतीने धावाचा पाठलाग करण्यासाठी ओळखला जाणारा चेन्नई संघ यावर्षी 3 वेळा अपयशी ठरलेला दिसतोय. याचं कारण चेन्नईचा मुख्य फलंदाज डेव्हन कॉन्वे पहिल्या 3 सामन्यांसाठी उपलब्ध नसल्यामुळे व चेन्नई संघाचे फिनिशर्स अपयशी ठरल्याचं सांगण्यात येतंय. त्याचप्रमाणे मुंबई संघातील पहिल्यांदा फलंदाजी करण्यासाठी उतरणारे रिकल्टन व Rohit Sharma हे फलंदाज धावा मिळवण्यात अपयशी ठरलेले दिसतात. त्याचप्रमाणे मुंबई संघाचा फिनिशर्स म्हणून ओळखला जाणारा आणि संघाचा कर्णधार hardik pandya देखील म्हणावी तशी कामगिरी करताना दिसत नाहीये. आता गोलंदाजीबद्दल बोलायचं झाल्यास दोन्ही संघ वेगवेगळ्या गोलंदाजीसाठी प्रसिद्ध आहेत. मुंबई हा संघ वेगवान गोलंदाजीसाठी प्रसिद्ध आहे, तर चेन्नई हा संघ फिरकीपटूंसाठी प्रसिद्ध आहे. परंतु चेन्नई संघाचा भार आता एकट्या नूर अहमदवर येऊन ठेपलाय. रवींद्र जडेजा यावर्षी चांगली कामगिरी करताना दिसून येत नाहीये. त्याचप्रमाणे मुंबई संघाचा मुख्य गोलंदाज जसप्रीत बुमराह हा दुखापतीमुळे संघाबाहेर आहे. त्यामुळे वेगवान गोलंदाजीचा पूर्ण भार ट्रेंट बोल्ट या गोलंदाजावर येऊन पडलाय.
त्याचप्रमाणे Rohit Sharma आणि महेंद्रसिंग Dhoni यांवरती चाहते आपल्याला नाराज झालेले दिसत आहेत. अगोदरच या दोन खेळाडूंच्या वयामुळं त्यांच्या फिटनेसवरती प्रश्नचिन्ह उभं केलेलं दिसत आहेत. या दोन खेळाडूंकडून चांगली कामगिरी होताना दिसून येत नाहीये. Rohit Sharma 3 सामन्यांमध्ये केवळ 21 धावा मिळवण्यास सक्षम ठरलाय, तर महेंद्रसिंग Dhoni त्याच्या स्ट्राईक रेटमुळे टीकेचं कारण बनलाय. रविवारी झालेल्या दिल्ली विरुद्धच्या सामन्यात महेंद्रसिंग Dhoni यानं शेवटच्या काही षटकांमध्ये रिक्वायर्ड रन रेटचा विचार न करता 26 चेंडूंमध्ये केवळ 30 धावा मिळवल्या. त्यामुळे संघाला हार पत्करावी लागली असं अनेकांचं म्हणणं आहे. असं असलं तरी आता मुंबई संघामध्ये जसप्रीत बुमराचं पुनरागमन व Chennai संघामध्ये डेव्हन कॉन्वे याचं पुनरागमन होतंय. यामुळे दोन्ही संघाच्या आशा आता पुन्हा एकदा पल्लवित झाल्या आहेत. येणाऱ्या काळात पुढील सामने या दोन्ही संघांसाठी खूप महत्त्वाचे ठरणार आहेत. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? तुमचं उत्तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी व्यक्त व्हा या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा.